Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत विकासाच्या संकल्पाने आरळी दाम्पत्याची प्रचार मोहीम वेगात. महिलांसोबत सौ रेणुकाताई आरळी यांचा मनमोकळा संवाद. शहरात निवडणुकीची रंगत वाढली. नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या प्रचाराला आज नवे बळ मिळाले. त्यांच्या प्रचारार्थ सौ रेणुकाताई रवींद्र आरळी यांनी जत शहरातील नागरिकांशी, विशेषतः महिलांशी संवाद साधत आरळी दाम्पत्याच्या विकास दृष्टीची सविस्तर मांडणी केली. नगरातील विविध भागात झालेल्या या बैठकींना महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सभेत बोलताना सौ रेणुकाताई म्हणाल्या, आरोग्य क्षेत्रात आम्ही वर्षानुवर्ष केलेल्या प्रामाणिक आणि निस्वार्थ सेवेमुळे जनतेशी विश्वासाचे दृढ नाते निर्माण झाले आहे. रुग्णसेवेतील हा अनुभव आणि जनतेचे आशीर्वाद याच बळावर आम्ही सार्वजनिक जीवनातील मोठी जबाबदारी स्वीकारण्यासाठी पुढे आलो आहोत. सौ आरळी यांनी स्पष्ट केले की ही निवडणूक कोणत्याही वैयक्तिक पदाच्या महत्त्वाकांक्षेसाठी नसून जत शहराचा नवा विकासाचा अध्याय सुरू करण्यासाठी आहे. जतकरांचा प्रचंड पाठिंबा आणि पक्षाचा ठाम विश्वास हीच आमची खरी ताकद असून या बळावर शहराच्या प्रगतीला नवे पंख देण्याचा आमचा संकल्प आहे, असे त्या म्हणाल्या. संवादादरम्यान महिलांनी पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा, सुरक्षितता, कचरा व्यवस्थापन, रस्ते दुरुस्ती तसेच रोजगाराच्या संधी यासह अनेक प्रश्न मांडले. सौ रेणुकाताई यांनी प्रत्येक मुद्द्यावर सकारात्मक प्रतिसाद देत आगामी विकास आराखड्याबाबत सविस्तर माहिती दिली. आरळी दाम्पत्याच्या प्रचार सभांना मिळत असलेला प्रतिसाद पाहता शहरात निवडणुकीची उत्सुकता अधिक वाढली आहे. स्थानिक पातळीवरही या सभांची चर्चा होत असून आगामी निवडणुकीत आरळी यांना मजबूत पाठिंबा मिळण्याची चिन्हे दिसत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.